जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर सकाळी टिफिनसाठी भाजीला काय बनवायचा हा खरंच खूप मोठा प्रश्न असतो. त्यातल्या त्यात मग बुधवार शुक्रवार असलं की नॉनव्हेज द्यायला बरं पडतं. मग आपल्यासमोर काय एक तर भुर्जी, ऑमलेट असे ऑप्शन्स असतात. पण मी आज त्यातल्या त्यात तुम्हाला अंड्याचं अगदी झटपट अशी होणारी भाजी करून दाखवणार आहे, एक स्पेशल वाटण वापरून. तर ह्याला आपण उकडून अंड्याची भाजी म्हणू शकतो. तर ही ना प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगळी असते, माझीसुद्धा वेगळी आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावी. तर ही भाजी अगदी पाच ते दहा मिनिटात होते, जास्त काही साहित्य लागत नाही आणि वेळसुद्धा कमी लागतो. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर ही भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी कढईत ना दोन ते तीन चमचे तेल ॲड करायचं आणि तेल मस्त तापू द्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये आता आपल्याला दोन बारीक चिरलेले कांदे ॲड करायचे आणि व्यवस्थित परतून त्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत ना तेलात परतून घ्यायचेत आपल्याला. तर हे बघा, बघू शकता आपला कांदा सॉफ्ट झाला आणि कलर देखील चेंज झाला आहे. तर त्याच्यामध्ये आता मी हे हिरवं वाटण ॲड करणार आहे. ह्याच्यामध्ये सुकं खोबरं, अद्रक, मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचा वापर केला आहे. पाणी न टाकता हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जास्त वेळ टिकतं. तर हे वाटण देखील तेलावर एक मिनटं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून अद्रक लसणाचा कच्चा वास निघून जाईल. तर आता ह्याच्यामध्ये मी इथे एक मोठा आकाराचा बा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घेतला आहे, तो देखील ॲड करायचा आहे. व्यवस्थित एकदा मिक्स करायचं आणि आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, जेणेकरून टोमॅटो पटकन आपला सॉफ्ट होतो. आणि दोन ते तीन मिनटं आता टोमॅटो आपण सॉफ्ट होऊ देऊया, म्हणजे प्रॉपर आपली ग्रेव्ही टाईप कन्सिस्टन्सी येते. तर आता आपण ह्याच्यामध्ये मीठ तर ॲड केलं, आता बाकीचे मसाले देखील ॲड करून घेऊया. अर्धा चमचा हळद ॲड करायची आहे, एक चमचा घरगुती मसाला जो पण तुम्ही वापरत असाल तो, because वाटणात पण मिरच्या आहेत त्यामुळे मी एकच चमचा ॲड केला आहे. काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा आणि पिस्तोलचा हा जो गरम मसाला आहे ना, ह्याच्याशिवाय माझं जेवण अजिबात कंप्लीट होत नाही. काही व्हिडिओ वगैरे स्पॉन्सर करत नाही आहे, पण मी हा नेहमी पहिल्यापासून वापरते, मम्मी देखील माझी. तर हा मी अर्धा ते एक चमचा ॲड केला आहे आणि व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये आता मी ना थोडंसं अगदी अर्ध्या ग्लासापर्यंत कोमट पाणी ॲड करणार आहे आणि झाकून ठेवणार आहे, जेणेकरून ग्रेव्ही छान होते आपली. हे बघा, परत एकदा मिक्स करायचं आहे आणि मीडियम टू लो फ्लेमवरच ह्याला ना आता चार ते पाच मिनटं छान टोमॅटो वितळेपर्यंत अशी प्रॉपर अशी ग्रेव्ही होईपर्यंत ठेवून द्यायचं आहे आपल्याला.
तर बघूया आपला टोमॅटो कसा झाला आहे. वाव, हे बघा मस्त असा टोमॅटो आपला ना मेल्ट झालेला आहे. बघू शकता भाजीत दिसत देखील नाही आहे, प्रॉपरली शिजलेला आहे. नाही तर टोमॅटो शिजला नाही की कसं होतं, ते टोमॅटो वेगळा कांदा वेगळा असं ना प्रॉपर भाजी मिळून येत नाही, त्यामुळे आपण असं करायचं. तर आता ह्याच्यामध्ये आपण उकडलेली अंडी ॲड करू. इथे मी पाच उकडलेली अंडी अशी उभ्या आकारात कापून घेतलेली आहेत, म्हणजे एका अंड्याचे सहा पीस केलेत मी. तुम्हाला कोणता अजून बारीक करायचे असतील बारीक करू शकता, अजून अंड्याची साईज मोठी हवी असेल तर मोठी देखील ठेवू शकता. अगदी हलक्या हाताने ना आता ही अंडी मिक्स करायची आहेत आणि जास्त की काही शिजवून घ्यायची नाही, because आपली अंडी ऑलरेडी उकडलेली आहेत. फक्त चार ते पाच मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे फक्त, जेणेकरून आपला मसाला आणि अंडी प्रॉपरली मिक्स होतील. परत झाकण ठेवूया. तर म्हणजे हे बघा आपली भाजी मस्त शिजलेली आहे, झालेली आहे आपली भाजी. आता आपण गॅस बंद करूया आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया ही भाजी. तर मंडळी अगदी कमी वेळात कमी साहित्यात होणारी आपली अंड्याची भाजी रेडी आहे आणि बघू शकता किती मस्त दिसते, एकदम जास्त सुकी पण नाही आहे किंवा जास्त ओलसर पण नाही आहे, अशी मीडियम आहे जी तुम्ही टिफिनला देऊ शकता, चपातीवर, भाकरीसोबत किंवा असं तोंडी लावायला सुद्धा खाऊ शकता. इवन नुसती खाल्ली तरी देखील छान लागते ती. तर घरी नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.